नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात साऊथचा आंबा दाखल. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात सध्या वेगवेगळ्या राज्यातील आंबे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. यंदा साऊथचा आंबा लवकरच दाखल झालेला आहे, तर त्याला जास्त मागणी देखील आहे. तसेच केरळ, तामिळनाडू, कर्नाटक या तीन राज्यातील आंबे एपीएमसी बाजारात उपलब्ध आहे. केरळच्या हापूस आंब्याला 200 ते 250 बाजारभाव आहे. लालबाग आंबा 60 रुपयांपासून ते 140 रुपये किलोने विकला जातोय. सध्या आंब्याचा सीझन हा एपीएमसी बाजारात लवकर सुरू झाल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे.
यावेळेला साऊथचा आंबा सुद्धा लवकर चालू झालेला आहे. सध्या केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटक या तीन राज्यांमधनं सध्या आंबा यायला चालू झालेला आहे. कर्नाटकचा म्हणजे केरळचा सुद्धा हापूस आंबा येतोय, नंतर तुमच्या तामिळनाडूमधनं सुद्धा येतोय, आंध्र प्रदेशमधनं सुद्धा येतोय आणि कर्नाटकमधनं सुद्धा येतोय. त्याचबरोबर लालबाग सुद्धा चालू झालेला आहे, बदामी सुद्धा चालू झालेली आहे आणि थोडी थोडी तोतापुरी सुद्धा चालू झालेली आहे. तर जो केरळचा जो हापूस आंबा आहे केरळचा, त्याचे बाजारभाव आहेत तर 200 पासून तर 250 रुपये किलो आणि हलका माल असेल तर 180 रुपये, 170 रुपये किलो. त्याचबरोबर लालबाग जो आहे तो 120 ते 140 रुपये किलोने विकला जातोय. आणि नाही सॉरी, लालबाग जो आहे तो 60 रुपयापासून तर 130 140 रुपये किलो आणि बदामी जो आहे तो 80 रुपयापासून तर 120 रुपये किलो या भावानं सध्या तो माल विकला जातोय. तोतापुरी सुद्धा जी आहे ती 80 ते 100 रुपये किलो या भावानं सध्या मार्केटमध्ये हा आंबा विकला जात आहे आणि त्याचे सुद्धा मार्केटमध्ये 800 ते 1000 क्रेटची आवक चालू झालेली आहे.